लोकसभा निवडणुकीतील चुका टाळल्यानं विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्याची प्रतिक्रिया भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केली.
भारतीय जनता पक्षाचे सोलापूर शहरातील तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले असून या निमित्तानं भाजप पक्ष कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. यावेळी गुलालाची मुक्त उधळण करण्यात आली आणि जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. दरम्यान यावेळी विजयानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी महायुतीनं 2.5 वर्षात केलेल्या कामाच्या बळावर आणि लोकसभा निवडणुकीतील चुका टाळल्यानं हा विजय मिळाल्याचं सांगितलं.
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की शहरातले तिन्ही उमेदवार हे विजयी होणार आहेत आणि हे चांगल्या मताने, चांगल्या मताच्या फरकाने निवडून येतील आणि जिल्ह्यातले 6 मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिथे उभा राहिले होते ती 6 सीट निवडून येत आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की भारतीय जनता पार्टी महायुतीने जी 2.5 वर्षात कामं केली, जी विकासाची कामं केली, ती विकासाची कामं घेऊन आम्ही जनतेसमोर गेलो आणि जनतेने आम्हाला स्वीकारलं, म्हणून जनतेचं मी फार फार आभार मानतो.
या प्रसंगी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.